शेतकरी मित्रांनो नमस्कार. कापूस पीक लागवड होऊन जवळपास पंधरा ते वीस दिवस होत आहेत, काही ठिकाणी एक महिना सुद्धा होतोय. तर कापूस पिकाचं पहिल्या महिन्यातलं काय व्यवस्थापन असलं पाहिजे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मी डॉक्टर अनंत इंगळे. आपण या ठिकाणी बघू की कापूस पिकामध्ये काय व्यवस्थापन केलं तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं. पहिला महिना म्हणजे हा कापूस पिकाच्या वाढीचा महिना असतो, म्हणजे वाढीची अवस्था जी असते कापूस पिकाची वाढ चांगली होणं गरजेचे असते. कारण कापूस पीक हे जवळपास दोन हंगाम घेणारं पीक आहे आणि वर्षभर आपल्या शेतामध्ये कापूस पीक राहत असतं. त्या अनुषंगानं ज्यावेळेस आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं आहे तर कापूस पिकाची जी निगा आहे आपण पहिल्या महिन्यात चांगल्या प्रकारे राखणं गरजेचं आहे. कारण की जर वाढ चांगली झाली तर आपल्याला पुढे चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. कारण की ज्या सिम्पोडियल ब्रँचेस आहेत म्हणजे फळफांद्या असतील किंवा बोंडांची संख्या असेल ही वाढली तरच आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन चांगलं मिळतं. तर या अनुषंगानं आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आणि व्हिडिओ थोडा मोठा होईल तरी आपण हा शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर कापूस पिकामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी पहिल्या महिन्यामध्ये तर त्या म्हणजे ज्या आहे तर सुरुवातीला आंतरमशागत सुरुवातीला महत्त्वाची आहे. त्या अगोदर आपण जर बघितलं तर गॅप फिलिंग म्हणजे तुटा भरणे आणि विरळणी करणे. तर कापूस पिकाची लागवड होऊन जर जवळपास सात आठ दिवस झाले असेल तर त्या ठिकाणी गॅप गॅप भरणे करणे गॅप भरणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे जे तुटा भरलेलं तुटा जर पडले असेल तर त्या भरून काढणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर जर कापू बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी एका ठिकाणी दोन दोन तीन तीन बिया टाकतात आणि दोन दोन तीन झाडं एका ठिकाणी उगवतात, तर त्यापैकी दोन झाडं आपल्याला काढून घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी एकच झाड आपल्याला ठेवायचं आहे. जर चार बाय दोन किंवा चार बाय दीड असेल तर दोन झाडं राहिले तर काही अडचण नाही, परंतु अंतर जर कमी असेल, एक फूट असेल किंवा सव्वा फूट असेल किंवा दीड फूट असेल तर आपण त्या ठिकाणी एकच झाड ठेवणं गरजेचं आहे. चार बाय दीड असेल तर एक ठेवायचं, चार बाय दोन असेल तर दोन झाडं ठेवण्यास हरकत नाही आहे. तर ह्या दोन गोष्टी आपण करून घेणार. विरळणी कधी करू शकतो आपण तर कापूस पीक लागवड होऊन पंधरा दिवस झाले असेल किंवा बऱ्यापैकी वाढ झाली असेल तर आपण त्या ठिकाणी जे खराब झाड आहे ते काढून घेणं गरजेचं आहे. हे झाली महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तर कापूस पिकाचं पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर कापूस पिकात जर बेसल डोस आपण दिलेला असेल तर आपण त्या ठिकाणी खताचा डोस जो आहे तर तो पंचवीस ते तीस दिवसांना दिल्यास हरकत नाही आहे. परंतु जर आपण बेसल डोस दिला नसेल तर आपल्याला पंधरा ते वीस दिवसांनाच खत देणं गरजेचं आहे. जर बेसल डोस दिला असेल तर वीस ते पंचवीस किंवा पंचवीस ते तीस दिवसांना देण्यास हरकत नाही. तर खत व्यवस्थापन करताना आपण वेगवेगळे खतं त्या ठिकाणी वापरू शकतात. तर त्या अनुषंगानं वाढीच्या अनुषंगानं आपल्याला त्या ठिकाणी नत्रयुक्त खताचा वापर सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यामध्ये युरिया आणि दहा सव्वीस सव्वीस असं कॉम्बिनेशन आपण घेऊ शकता किंवा urea plus D A P plus M O P असं कॉम्बिनेशन घेऊ शकता किंवा urea plus single super phosphate plus M O P असं तीन प्रकारचे कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. किंवा मिश्र खताचा सुद्धा आपण वापर करू शकता. त्यामध्ये पंधरा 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 असेल किंवा नऊ चोवीस चोवीस असेल किंवा आठ एकवीस एकवीस असेल तर त्या त्या खताचा सुद्धा आपण वापर करू शकतो. तर याचं प्रमाण जे आहे तर ते आपण दहा सव्वीस सव्वीस जर वापरलं तर साठ साठ ते पासष्ट किलो दहा सव्वीस सव्वीस, त्याच्यासोबत पंचवीस ते तीस किलो युरिया या प्रमाणात वापरू शकता. किंवा डी ए पी जर वापरला आपण तर सा पन्नास ते साठ किलो डी ए पी, त्यासोबत पंचवीस किलो युरिया आणि वीस किलो एम ओ पी या प्रमाणात आपण त्या ठिकाणी वापरू शकता. जर आपल्याकडं जर समजा सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला जाणवत असेल तर आपण त्यासोबत जे ग्रेड टू जे सॉईल ॲप्लिकेशनसाठी वापरतात ते आपण त्या ठिकाणी वापरू शकता. किंवा आपण त्या ठिकाणी झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेट किंवा मॅग्नेशियम सल्फेटचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे आपण खत व्यवस्थापन करू शकता. पण खत देताना आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. खत जर देत असाल आपण तर ते उघडं टाकायचं नाही. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, शेतकरी उघडं खत टाकून देतात आणि त्यावर जर पाऊस नाही झाला तर ते खत शेत लागण्यास वेळ लागतो किंवा त्याचं इव्हॅपोरेशन होतं किंवा ते उन्हामध्ये त्याचं ट्रा ट्रान्सपिरेशन किंवा इव्हॅपोरेशन होऊन ते उडून जाऊ शकतं. तर त्यामध्ये आपल्याला काय आहे की खत हे झाकून टाकणं गरजेचं आहे किंवा रिंगण पद्धतीनं किंवा रेषा दोन साईडनं रेषा घेऊन आपण त्या ठिकाणी खत टाकणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर आपण टाकलं तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला मिळतील. हे झालं खत व्यवस्थापनाच्या दृष्टीनं आपलं नियोजन. त्यानंतर कापूस पिकामध्ये सुरुवातीला वाढ अवस्थेमध्ये तणाचं नियंत्रण सुद्धा करणं गरजेचं असतं आणि तण नियंत्रणाच्या दृष्टीनं आपल्याला आंतरमशागत खूप महत्त्वाची असते. कापूस पिकामध्ये जर आपण आंतरमशागत केली तर त्याच्या क्रॉप जी वाढ आहे, आपल्या पिकाची जी वाढ आहे त्याच्यावर सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो. म्हणजे पाळी देणं असेल, कोळप्याची पाळी देणं असेल किंवा खुरपणी करणं असेल, या गोष्टींचा पिकासाठी चांगला फायदा होतो. म्हणजे त्या ठिकाणची जमीन भुसभुशीत होते आणि एरेशन चांगलं झाल्यामुळे मुळांची वाढ होते आणि पिकाची सुद्धा वाढ होते. तर शक्यतो तण नियंत्रण करण्यासाठी आपण खुरपणी आणि कोळपणीचा वापर म्हणजे अवलंब करावा. जर जास्त तण असेल तर त्या ठिकाणी आपण केमिकल तणनाशक म्हणजे रासायनिक तणनाशकांचा वापर करू शकता. त्यामध्ये बरेच बाजारामध्ये जे उप उपलब्ध आहेत पोस्ट इमर्जन्स हार्बिसाईड म्हणजे उगवणी पश्चात वापरण्यात येणारी जे आहेत ते वापरू शकता आपण. त्याच्यामध्ये क्युजोलोपॉप इथाईल असेल, त्याच्यानंतर पायरेथ्रोबॅक सोडियम प्लस क्युजोलोटॉप इथाईल म्हणजे त्याच्यामध्ये डोझोमॅक्स असेल किंवा घासा किंवा इटविड मॅक्स किंवा टर्गा सुपर अशा प्रकारचे कीट तणनाशक आपल्याला उपलब्ध आहेत, त्यापैकी आपण वापरू शकता. जे की कापूस पीक वीस दिवसाचं झाल्यानंतर आपण ते वापरू शकतो. त्यामध्ये तणांचं जे ते दोन ते चार पानावर तण असताना ते जर वापरलं आपल्याला दोन्ही प्रकारच्या तणावर आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण मिळवता येते. त्यानंतरचा महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे कीड व्यवस्थापनाच्या दृष्टीनं काय गोष्टी केल्या पाहिजेत. तर ते बऱ्याच वेळा काय आहे की व्यवस्थापन करताना, पीक व्यवस्थापन करताना शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण फक्त फवारणी केली म्हणजे व्यवस्थापन झालं, परंतु फवारणी हा एकच उपाय नसून आपल्याला सर्व गोष्टींचा त्या ठिकाणी अंदाज घेणं गरजेचं आहे आणि सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी अवलंबल्या तरच आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं. तर कीड व्यवस्थापनाच्या दृष्टीनं आपल्याला सर्वप्रथम काय आहे की आपल्या बऱ्याच म्हणजे जे शेतकरी कापूस लावतात तर ते बीज प्रक्रिया केलेलं बियाणं असतं, त्यामध्ये थायमेथॉक्झम तीस एफ एची बीज प्रक्रिया केलेली असते. त्याच्यामुळे काय होतं की जवळपास पंचवीस ते तीस दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचा किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसत नाही. परंतु काही ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणात प्रादुर्भाव दिसला तर त्या ठिकाणी आपण फवारणी घेऊ शकता. पण सुरुवातीच्या काळात एकदमच भारी कीटकनाशकं वापरणं सुद्धा चुकीचं आहे. कारण काय होतं की त्या कीटकनाशक कीटकांना त्या तणनाश कीटकनाशकाची प्रतिकार क्षमता तयार होते आणि ते कीटक मग सुरू पुढे चालून आपल्याला नियंत्रण करण्यास अडचणीत जाऊ शकतात. त्यामुळं काय करायचं की आपल्याला सुरुवातीपासून स्टेप बाय स्टेप साधं कीटकनाशक नंतर त्यापेक्षा भारी त्यापेक्षा भारी असे कीटकनाशक वापरत गेलो आपण, आलटून पलटून वापरत गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं नियंत्रण मिळतं. सुरुवातीला आपण काय करायचं आहे की जे चिकट सापळे आपल्याला मिळतात बाजारामध्ये निळ्या किंवा पिवळ्या रंगाचे, ते एकरी वीस ते पंचवीस आपण लावू शकता. बा बाजूला लावायचे आपल्याला शेत शेताच्या पूर्ण बांधानं आणि मध्ये सुद्धा आपण त्याचं अवलंब करायचा आहे. ते लावल्यानंतर आपल्याला जर सुरुवातीला कमी प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर निंबोळी अर्क किंवा निंबोळी अर्कची फवारणी करू शकता. जर त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त प्रादुर्भाव वाटला तर आपल्याला त्या ठिकाणी कीटकनाशकाचा अवलंब करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण थायमेथॉक्झम जे थायमेथॉक्झम मिळतं आपल्याला ट्वेंटी फाईव्ह डब्ल्यू जी, त्याच्यानंतर इमिडाक्लोप्राईड आहे, त्याच्यानंतर ब्युफ्रोफेझिन आहे, त्याच्यानंतर फ्लोनिकॅमाइड आहे पन्नास डब्ल्यू पीवालं डब्ल्यू जीवालं, अशा प्रकारचे जे कीटकनाशक आहेत कोणतंही एक आपण त्या ठिकाणी वापरू शकता. फ्लोनिकॅमाइड म्हणजे उलाला किंवा पनामामध्ये ते मिळतं आपल्याला, इमिडाक्लोप्राईड जे ते कॉन्फिडरमध्ये आपल्याला मिळतं, थायमेथॉक्झम जे आहे ते ते एकटारामध्ये आपल्याला मिळतं सिंजेंटाच्या. अशा प्रकारचे जे कीटकनाशक आहेत ते आपण त्या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यासोबत आपण एखादं बुरशीनाशक जे कार्बेंडायझिम प्लस मँकोजेब किंवा थायोफिनेट मिथाईल किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब या तीनपैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला जर वाढ आपल्याला समजा कमी वाटत असेल तर त्या ठिकाणी आपण एकोणावीस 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 किंवा वीस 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 अशा प्रकारचं जे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आपल्याला मार्केटमध्ये मिळतं त्याचा वापर आपण शंभर ग्रॅम प्रतिपंप म्हणजे पंधरा लिटर पाण्यामध्ये आणि त्यासोबतच ॲमिनो ॲसिड जे असेल समजा ॲमिनो ॲसिड किंवा इतर जे टॉनिकमध्ये आपण ॲमिनो ॲसिड वापरू शकतो त्याच्यामध्ये तीस मिली प्रतिपंप जर वाढ कमी असेल तर. आणि एखाद्या वेळेस काय होतं की आपली प कपाशी पानं ब्राऊन कलरचे होतात किंवा पिवळ्या कलरचे आपल्याला झालेले दिसतात, वाढ खुंटलेली वाटते, त्या ठिकाणी आपण जे सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड टू जे मिळतं मार्केटमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट ते आपण वापरू शकता तीस ग्रॅम तीस ग्रॅम किंवा तीस मिली. अशा प्रकारचे जर आपण गोष्टी केल्या तर आपल्याला त्या ठिकाणी वाढ चांगली झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला जे वा झाडांची संख्या जी आहे ती झाडांची संख्या सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आपल्या कापूस पिकामध्ये झाडांची संख्या सुद्धा टिकवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले झाडं योग्य राहतील आणि वाढ चांगली होईल. सुरुवातीच्या काळात जास्त वा म्हणजे वाढ होणं गरजेचं आहे. मग नंतरचा जो दोन नंबरचा टप्पा आहे पंचेचाळीस ते पन्नास किंवा साठ दिवसाचा, त्यामध्ये आपल्याला फुलांची संख्या वाढवणं गरजेचे असते. त्या दृष्टीने आपण समोरचा जो तीस दिवसानंतरचा व्हिडिओ होतो तो बनवणारच आहोत. त्या तत्पूर्वी आपण तीस दिवसापर्यंत जे नियोजन आहे या ठिकाणी बघितलं आहे. आपण याप्रमाणे बघू शकता की आपल्याला वरील ज्या चार पाच गोष्टी मी सांगितल्या त्या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगला नियंत्रण किडीवर मिळेल, वाढ चांगली होईल आणि आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं मिळेल. कापूस पिकाबद्दलच्या अधिक अनेक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्या व्हिडिओसाठी आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.